नमस्कार लातूरकरांनो, आम्ही आज एका आगळ्या आणि वेगळ्या उपक्रमाला भेट देण्यासाठी आदर्श कॉलनी या परिसरामध्ये आलेलो आहोत. हरिती बुक गॅलरी, अर्थात आपण सर्वजणच या बुक गॅलरीशी परिचित आहात. यांचे स्टॉल देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या परिसरामध्ये लागलेले असतात. चळवळीतील पुरोगामी विचाराचे आणि प्रेरणादायी पुस्तके या स्टॉलवरती मिळतात आणि त्याहीपेक्षा विशेष म्हणजे आपल्याला विचार करायला लावणारी जी काही पुस्तकं आहेत, समाजामध्ये जी काही चळवळ आहे ती वाढीला लागण्यासाठी जे म्हणून पुस्तके गरजेचे आहेत ते सर्व पुस्तके हरिती गॅलरी या ठिकाणी उपलब्ध आहेत. आज आम्ही या ठिकाणी ज्या उपक्रमासाठी आलेलो आहोत, आपण ज्या पद्धतीने पैशाची भिशी खेळतो त्याच पद्धतीनं या ठिकाणी पुस्तकांची भिशी लावली जाते. ही चळवळ या ठिकाणी राहुलजी लोंढे यांनी सुरू केलेली आहे. पुस्तक हे मस्तक आहे आणि वाचाल तर वाचाल हे जे वाक्य आहे या वाक्याला धरूनच, ही टॅगलाईन धरूनच त्यांनी ही चळवळ बीसीची सुरू केलेली आहे. आणि ही बीसी काढण्यासाठी मी आज या ठिकाणी आमचे मार्गदर्शक मित्र डॉक्टर सीतम सोनवणे यांच्यासोबत आलेलो आहोत. सर, मी पहिल्यांदा या ठिकाणी तीन चिठ्ठ्या काढणार आहे, त्यापैकी एक चिठ्ठी मी पहिली काढतो, नंतर तुम्ही एक घ्या आणि नंतर तुमचा शुभेच्छा संदेश द्या.
ओके. ओके.
ही पहिली चिठ्ठी मी काढलेली आहे आणि या ठिकाणी नाव आलेलं आहे मृणाल कांबळे. मृणालजी कांबळे, आपणाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण या वाचक चळवळीचे अंग आहात आणि आपण जो काही प्रयत्न केलेला आहे त्या प्रयत्नाला आता बुक गॅलरीची देखील साथ मिळालेली आहे आणि या बीसीमध्ये आपल्याला ही पुस्तकांची बीसी लागलेली आहे. मृणाल कांबळे सर, आपण एक चिठ्ठी काढा.
विश्वनाथ कोते.
वा,
विश्वनाथ कोते, तुम्हाला या वाचन चळवळीतले एक घटक, तुम्हालाही शुभेच्छा.
ही चिठ्ठी मी काढत आहे, बघूया कोणाला लागते. प्रशांत कराळे, प्रशांत कराळे यांनाही लागलेले आहे. आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर, इथले एक चिठ्ठी उचलता का? इथले दोन काढायचे आहेत आपल्याला.
एक
रोहिणी चामले रोहिणी चामले यांना लागले, हे वाचन चळवळीतलेच सदस्य आहात आणि यांनाही शुभेच्छा.
आणि या ठिकाणी गणेश पानखंडे गणेश पानखंडे यांना लागलेले आहेत. या दोन चिठ्ठ्या या ठिकाणी बाजूला ठेवतोय. मी पुन्हा एकदा लातूरकरांना विनंती करतो की आपण पैशाच्या बिशा तर सर्वच ठिकाणी लावतो, आर्थिक प्रगती सर्वांनाच करायची आहे, परंतु चळवळीमधून जर आपल्याला पुढे जायचं असेल आणि या समाजामध्ये होत चाललेला अंधकार जर दूर करायचा असेल तर आपल्याला प्रकाशाकडे नेणारा जर आजच्या युगामध्ये जर दुसरा कुठला मार्ग असेल तर तो आहे पुस्तक वाचन. आणि ही वाचन चळवळ वाढण्यासाठी हरिती गॅलरीच्या वतीने जो काही प्रयत्न केला जातोय या ठिकाणी पुस्तकाची भिशी काढून यामध्ये आपण सहभागी नक्की व्हा असं आवाहन मी या ठिकाणी करतो. आणि राहुलजी लोंढे यांना या उपक्रमाबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद सर.
राहुल लोंढे, तुम्हाला खरोखरच खूप खूप शुभेच्छा. आज बालकापासून ते तरुणापर्यंत सर्वजण मोबाईलमध्ये व्यस्त असताना त्यांना वाचन चळवळीकडे वळवण्यासाठी तुम्ही जो अनोखा उपक्रम चालवलाय पुस्तक भिशीचा, त्याला तुमच्या या उपक्रमाला शुभेच्छा. आणि हा उपक्रम असाच वाढत जावो आणि ही वाचन चळवळ सर्वत्र जावो, तरुणामध्ये आणि बालकांमध्ये सुद्धा त्याची खरं गरज आहे. आज बघतो आहोत की आपण सगळेजण सोशल मीडिया किंवा मोबाईल याच पुरते मर्यादित राहतो, तर याच्या पुढे जाऊन आपली पूर्वीप्रमाणेच जी वाचन चळवळ आहे ती गतिमान हो आणि तुमचा जो प्रयत्न आहे त्या प्रयत्नाला यश मिळो ह्या शुभेच्छा देतो आणि मी इथे थांबतो.
एक छोटंसं करेक्शन या ठिकाणी मी करतोय. परवा एका कार्यक्रमाच्या निमित्ताने एका डॉक्टरांशी भेटण्याचा योग आला की ते असं सांगत होते की डिजिटल गॅजेटमुळे की आपणाला बऱ्याचशा गोष्टी ॲडव्हान्समध्ये पाहायला मिळत आहेत, परंतु आपलं ब्रेन स्लो होत आहे. आता या अगोदरचीच एक घटना आहे की ज्यावेळेला आपल्या लँडलाईन होत्या मोबाईलच्या अगोदर, मला माझ्या घरचे नाही माझ्या नातेवाईकाचे मित्राचे शंभर नंबर पाठ होते, पण जेव्हापासून डिजिटल गॅजेट हा मोबाईल माझ्याकडे आलेला आहे मला माझ्या घरच्यांचे नंबर देखील पाठ नाही आहेत.
बरोबर
आणि ही परिस्थिती माझीच नाही तर जगामध्ये सर्वांची झालेली आहे. त्यामुळे आपल्या ब्रेनला स्लो करणारं हे गॅजेट आहे. विशेष म्हणजे लहान मुलांनी या गॅजेटला हात लावू नये. अनेक मुलं या डिजिटल गॅजेटमुळं मनोरुग्ण बनत आहेत, अशा केसेस समोर येत आहेत.
बरोबर आहे,
जर लहान मुलांना आणि विशेषतः किशोरावस्थेतील मुलांना जर योग्य मार्गावर न्यायचं असेल तर त्यांची मैत्री ही पुस्तकांसोबत झाली पाहिजे.
बरोबर आहे.
आणि राहुलजी लोंढे, आपण हा जो उपक्रम चालू केला आहे या उपक्रमाला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.
ओके.
नमस्कार. हरिती बुक गॅ गॅलरीच्या वतीने मागच्या चार वर्षापासून पुस्तक प्रदर्शन आणि विक्री आणि त्यासोबतच पुस्तक भिशी हा उपक्रम चालवला जातो. मागे काही दिवसापासून हा उपक्रम बंद होता, पण पुन्हा नव्याने आम्ही हा उपक्रम सुरू केला आहे.
हरिती पुस्तक भिशी हा जो उपक्रम आहे, तर या उपक्रमामध्ये तुम्हाला ज्या पद्धतीनं झिरो टक्के ई एम आयवरती मोबाईल मिळतो, तशाच पद्धतीनं तुम्हाला तुम्ही प्रति महिना चारशे रुपये हे, हे हरिती बुक गॅलरीकडे जमा करायचे. तुम्हाला तुमचे बारा महिन्यामध्ये चार हजार आठशे रुपये जमा होतात. त्या ब-, मोबदल्यामध्ये तुम्हाला सहा हजार रुपयांची पुस्तकं मिळणार आणि ही जी पुस्तकं आहेत तर ती तुम्हाला एक वर्षामध्ये तुम्हाला मिळणार आणि तुमच्या आवडीची पुस्तकं मिळणार. या पुस्तकाचं जे सिलेक्शन आहे ते तर तुम्ही स्वतः करू शकता. जेव्हा तुम्हाला हवी आहे तेव्हा तुम्ही ही पुस्तकं घेऊ शकता. याच्यासोबतच तुम्हाला एक चांगली सुंदर नोट्स काढण्यासाठीची डायरी आणि पेन ही सुद्धा तुम्हाला या पुस्तक भिशीमध्ये मिळणार आहे. या पुस्तक भिशीच्या माध्यमातून महाराष्ट्रभरातील वाचक वर्ग जोडला जात आहे. या पुस्तक भिशीच्या निमित्ताने तुमच्या घरामध्ये सहा हजार रुपयाचं एक छोटंसं वैयक्तिक ग्रंथालय सुरू होईल, ज्याच्यामुळे की तुम्हाला तुमच्या वाचनाची जी आवड आहे ती अजून वाढवता येईल, चांगली पुस्तकं वाचनासाठी मिळतील. बऱ्याच वेळेस असं होतं की तुम्हाला एकत्र, जसं उदाहरणामध्ये पहिली जी पुस्तक भिशी उठली ती आमचे मित्र, अ, प्राध्यापक डॉक्टर स-, दशरथ भिसे सर यांची उठली आणि त्यांनी पहिली भिशी उठल्यानंतर पुस्तकं कोणती घेतली तर त्यांनी समग्र आहा साळुंके यांची पुस्तकं घेतली. अशा पद्धतीने जे आपले वैचारिक मार्गदर्शक आहेत किंवा जे वैचारिक लोक आहेत त्यांची एकत्र पुस्तकं तो आपल्याला घेणं होत नाही, तर पुस्तक भिशीच्या निमित्ताने तुम्हाला एकत्र असे पुस्तकं, समग्र पुस्तकं घेता येतात. ज्या पद्धतीने समग्र शरद पाटील घेता येतात, समग्र तुम्हाला भालचंद्र नेमाडेंची पुस्तकं घेता येतात, तुम्हाला कादंबऱ्या समग्र सगळ्या ज्या काही ग्रामीण कादंबऱ्या त्या एकत्र तुम्हाला घेता येऊ शकतात. आणि हे तुम्हाला घेता यावं, तुमच्या वाचनाची आवड, तुमची वाचनाची भूक भागवली जावी, तुम्हाला जास्तीत जास्त सवलतीमध्ये पुस्तकं मिळावी, तुम्हाला चांगले, यासाठीच ही हरिती पुस्तक भिशी आपण सुरू केलेली आहे. मी तुम्हाला या पुस्तक भिशी भिशीबद्दल तुम्हाला आवाहन करतो की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने यामध्ये सहभागी व्हा, या आमच्या उपक्रमाला गती द्या आणि स्वतःसाठी एक वर्षामध्ये एक चांगलं छोटंसं वैयक्तिक ग्रंथालय स्वतःच्या घरामध्ये सुरू करा.